जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी आणि जय हिंद. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dongre MaMa Vlogs आणि मी स्वतः डोंगरे मामा, तुमचा लाडका सर्वांचा. तर चला जाऊया नवीन प्रवासाला, बरोबर.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हे बघा, पावडर डोक्याला लावतोय होई. लाल परी, महाराष्ट्राच्या दारोदारी ही लाल परी. मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, काय आहे, देवा भाऊंनी लाडकी बहीण योजना आणली. त्यानंतर बघा, अपंग, वृद्ध अशा बऱ्याच योजना चालू केल्यानंतर महाराष्ट्राची ही लाल परी तोट्यात जायला लागली. का झाला असेल इकडं विदर्भात पाऊस बंद आणि तिकडं मराठवाड्यातल्या पब्लिकला अक्षरशः रडायला लावलंय पावसानं? असा अन्याय का करतो बाबा तू? तुला रडवायचंच येतं, सगळ्या महाराष्ट्राला रडव ना. आमच्या मराठवाड्यांच्या पब्लिकनं काय केलंय? चला पटकन चला, आपलं राहिलंय फक्त 40 किलोमीटर. मित्रांनो, पटकन जाऊया, गाडी खाली करूया आणि अकोला वापस येऊया. बघूया, काही लोड मिळाला तर पटकन भरून पण निघूया. मित्रांनो, आपण अकोटमध्ये पोहोचलोय. आणखीन एक 5 किलोमीटर आपलं लोकेशन दूर राहिलंय अनलोडिंगसाठी. चला तर जाऊया पळत पळत आणि पटकन गाडी खाली करून जाऊया अकोल्यासाठी. अकोला इथनं 40 किलोमीटर आहे फक्त, कारण अकोटवरनं काय माल मिळाला असं मला नाही वाटत.
आपल्या अकोल्याच्या ट्रान्सपोर्टरला फोन केला, ते बोलले भाऊ तुम्ही इकडंच येऊन जा अकोल्यात. म्हटलं ठीक आहे दादा. असल्या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायला आलोय आपण. काय मोसम म्हणलाय हो, खडी क्रेशर म्हणल्यानंतर त्याचं काय बघायचंय. चल नाही का, हे भैया आपल्याला घ्यायला आलेत बघा. हे भैया रोडवर उभा होता, त्याच्या समोर आपण इकडं आलोय आणि तो बोलला की गाडी नाही बघितली मी. मित्रांनो हे बघा, असल्या ठिकाणचं मटेरियल भरलंय आपण. हे खडी क्रेशरचं सामान, इथं बकऱ्या बी खेळतात हो. <laughs> मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण पोहोचलोय आयरानात गायरानात, जंगल में मंगल करने को. याला बोलतात खडी क्रेशर. आणि हे सिद्धिविनायक स्टोन क्रेशर. ही आपली गाडी. चला तर गाडी खाली करून घेऊया, अकोल्याला पळायचंय पटकन, रात्री झोप नाही झालेली. मित्रांनो चला, आपली गाडी खाली झाली. 2 तास लागले गाडी खाली होण्यासाठी. आता काय अकोल्यात जायचं, जेवायचं, खावायचं आणि झोपायचं. बाकी मग उद्या सकाळी बघूया आता काय मिळतंय काय नाही. मित्रांनो बघा कसलं वातावरण आहे, काय जबरदस्त आहे. मित्रांनो आपण पोहोचलो आहे अकोल्यात. गाडी खाली झाली होती आपली, परंतु झोप पण महत्वाची होती. पूर्ण रात्र डोक्यावर घेतलेली होती आपण, त्यामुळे झोप काढली अगोदर तिथंच जाग्यावरती 3 तास. त्यानंतर निघालो. का तिथनं काय एका तासाचं रन होतं माझं, 40 किलोमीटर. आलोय अकोल्यात बघा.
रोडचं काम चालू आहे मित्रांनो, त्यामुळं आपल्याला जावं लागणार आहे थोडं खोलगट भागात. तर त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस पासून हे काम चालू आहे. म्हणजे बघा, देवा भाऊच्या राज्यात सुद्धा काम असं ढिल्ल ढिल्ल चालतंय हो. देवा भाऊ जरा लक्ष द्या, तुमच्या राज्यात आम्ही आलोय फिरायला. तुमचे लाडके दाजी आले हो तुमच्या राज्यात. नुसतं लाडक्या बहिणीकडे नका बघू, लाडक्या भाऊजींकडे पण लक्ष द्या जरा. काय रस्ता आहे बाबा, असले रस्ते असल्यावर देवा भाऊ मी येणार नाही बर का तुमच्याकडं. ओवाळीसाठी आलो होतो तुमच्या राज्यात. तुमच्या राज्यात, तुमच्या जिल्ह्यात देवा भाऊ तुमचा लाडके भाऊजी आले तो, आणि रस्ते हे असले कसले बनवलेत. मित्रांनो, तुम्हाला जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील ना, तर एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब पाहिजे मला तुमच्याकडनं, एवढीच अपेक्षा आहे. मामासाठी करताल ना एवढं? धन्यवाद मित्र. जय शिवराय, जय शंभूराजे.